आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
देशातील लोकसभा निवडणुकीचे मतदान आटोपताच विविध वृत्तवाहिन्यांनी एक्झिट पोल जाहीर केलेत. महाराष्ट्रात महायुतीला अपेक्षित यश मिळणार नाही असा अंदाज वर्तविण्यात येतोय. त्यातच नगर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला पराभव स्वीकारावा लागेल अशी शक्यता आहे. महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार विजयी होण्याचा अंदाज वर्तविण्यात आलाय. त्यामुळे महायुतीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. TV9च्या अंदाजानुसार नगर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील पिछाडीवर असून या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके विजयी होण्याची शक्यता आहे. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे शिंदे गटाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना पराभूत करतील असा अंदाज वर्तविण्यात आलाय. मात्र 4 जून रोजी प्रत्यक्षात निकाल लागणार असून कोण बाजी मारणार हे चित्र स्पष्ट होणार आहे. DS News 24साठी अश्विनी पुरी, मुंबई.